श्री संत बाळूमामा चौदा कारभारी एक बाबा शिवभवन ही पालखी वाडगावमध्ये. रस्त्याने जात असताना या ठिकाणी आपल्याला गोमातेचा कळप भेटलेला आहे. मामांची चौदा नंबर पालखीतून आरती करून जात असताना रस्त्यालाच ह्या गोमातेचा कळप भेटलेला आहे आणि त्यांनी इशारा केल्यामुळं गाडी उभा करून मी त्यांना त्या गौ गोमातेला ते गुड खायला देतोय. आज एकादशी आहे पांडुरंगाची, त्यामुळं गोमातेला खायला देतोय मी. बोला जय बाळूमामा, जय जय बाळू. हा या या ग बाय नो माते इकडे फिरवायचं खा गुळ आहे. या या नंदी महाराज, या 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 गोमाता की जय. हे की इकडं बघ, हे किती मोहर बघ की तिकडं काय शूटिंग
घेते चीटिंग चालू आहे.
अरे खा ग गोदा, खा ग, खा ग गोदा. खात नाही खात नाही ती. आमची गाय ठेवत सुद्धा नाही. हे दीदी शूटिंग घे की बघतोय कोणीकडं.
जय गोमाता, जय जय गो. फिरवलं असतं. जय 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 मार जय बा. ही सगळी गाय वा कशी गोमाता आहे. या ठिकाणी बाळूमामाच्या संत बाळूमामा बघा नंबर चौदा कारभारी हल्लाप्पा सिद्धाप्पा सुरनवर ही पालखी भांडगावमध्ये आहे. इंदापूर तालुक्यात आज एकादशी आणि एकादशीच्या शुभ मुहूर्तावर मामांची वारी करून येत असताना आम्हाला या ठिकाणी अं, गिरगायचा कळप भेटलेला आहे गोमाताचा. किती गोमातेचं प्रेम आहे बघा, हात चाटते गाय. जय गोमाता. तिला खायला काय आहे का रे?